LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज बेडगमधून हर हर महादेव म्हणत शिखर शिंगणापूर गोंदावले येथे भाजपा नेते माननीय मोहन व्ह‌नखंडे सर यांच्या माध्यमातून 5 बसेस गोंदावले शिखर शिंगणापूरकडे दर्शनासाठी रवाना झाल्या. भाजपा नेते माननीय मोहन व्ह‌नखंडे सर याप्रसंगी बोलताना म्हणाले, ही माझ्या आईची इच्छा होती, किमान वर्षातून एकदा शिखर शिंगणापूर शंभू महादेवाचे दर्शन भाविकांना घडावं या शुद्ध भावनेने मिरज मतदारसंघातील अनेक गावांमधून भाविकांना बस उपलब्ध केल्या आहेत. आज बेडग येथून 5 बसेस देवदर्शनासाठी निघाल्या. यामध्ये 300च्या वर महिला यांना देवदर्शन घडणार आहे.
श्रावण मासानिमित्त आज बेडगमधून श्री क्षेत्र गोंदवले महाराज आणि श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर इथं देवदर्शनासाठी आज 5 बसेस मॅडमच्या नेतृत्वाखाली आल्या आहेत. हे तीर्थयात्रेचं दुसरं वर्ष माझं. गेल्या वर्षी श्रावण महिन्यामध्ये जवळजवळ 80 बसेस आणि जवळजवळ 4000 महिला या मिरज मतदारसंघातील देवदर्शनासाठी गेल्या होत्या. यावर्षी मात्र संकल्प 125 बसेसचा आहे आणि जवळजवळ 5000पेक्षाही जास्त महिलांना श्री क्षेत्र गोंदवले महाराज आणि शंभू महादेवाचं दर्शन घडवून आणण्याचा संकल्प माझ्या आईची इच्छा म्हणून मी ही पूर्ण करतोय. गेल्या वर्षी आईला बरोबर घेऊन गेलो होतो आणि यावर्षी सुरुवातसुद्धा बेळंकी महाराजांच्या सानिध्यामध्ये सुरुवात केली आणि त्यावेळेस माझे आईबाबाही त्या पहिल्या तीर्थयात्रेमध्ये उपस्थित होते. परत ही इच्छा अशीच आहे की काबाड कष्ट करणाऱ्या महिलांसाठी हा श्रावण महिना हा तीर्थयात्रा करण्याचा किंवा देवदर्शनाचा असतो आणि आपल्या प्रापंचिक अडचणीतून सर्वांकडे पैसा आहे, पण एखाद्या अशा यात्रा नियोजन केलं की सगळेजण एकत्रित जाऊ शकतात आणि त्याचा हाच उद्देश म्हणून मी ही तीर्थयात्रा गेल्या वर्षीपासून आईच्या इच्छेखातर चालू केली आणि त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. आणि बेडगमधल्या महिलांचा खूप मोठा कौतुक करेन की मी 2 बस गेल्या वर्षी होत्या, पण यावेळेला 5 बस झाल्या आणि 5मध्ये सुद्धा आता गर्दी एवढी झाली आहे. आणि परत मॅडम सांगतात की अजून परत मला बस लागतील. नियोजन हे परत प्रत्येक गावातून होतं आहे आणि गावातून त्याला चांगला उदक प्रतिसाद मिळतो. त्या महिला भगिनींचं आणि नियोजन करणाऱ्या सर्व माझ्या या टीमचं आणि माझ्या सर्व गावकरी, माझ्या प्रमुख कार्यकर्ते, नेते मंडळींचं मी मनापासून आभार मानतो की ही एक सोय उपलब्ध मी केली, हे नियोजन करून त्या सर्वांना अगदी व्यवस्थितपणे देवदर्शन घडवून आणणारे त्या सर्व टीमचं मी मनापासून आभार मानतो आणि सर्व महिला यामध्ये सहभागी झाल्या त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो.
आज आपल्या बेडग गावातून 270 महिला आज इथं देवदर्शनासाठी निघालेले आहेत आणि गेल्या वेळेला 2 बसेस मिळालेल्या, ह्या वेळेला महिलांचा उत्स्फूर्तपणे या आनंद असल्यामुळे महिलांमध्ये सरांनी 5 बसेसचे नियोजन करून महिलांना अगदी देवदर्शनाचा लाभ दिला. महिला अस्मरणीय राहील ही गोष्ट आजची की देवदर्शनाला श्रावण मासात महिलांपर्यंत देवदर्शन होते, हे फक्त सरांमुळे घडून आलेलं आहे. त्या सरांचं मी मनापासून सर्व महिलांकडून मी धन्यवाद बोलते.